अरे अरे मालकाने पाहिलं नाही म्हणून वाचलं. बघ रे बघ जरा नीट बघ. इकडे इकडे टाक, इकडे टाक. हा व्यवस्थित. याला तानेने टाइम केला रे, नाही तुम्ही लवकर आलो असतो. इकडे पुढे जरा ते मालक लाद घालतो.
हो
आले.
हो मालक.
मला माहित आहे तुम्हाला टाइम होतो ते. एवढा गल्ला मोजला की निघालो तुम्ही.
तसं
कसं
एक काम होत.
तुमची कामं ठाव आहेत मला. तर एक पैसा सुद्धा मिळणार नाही, अगोदर सांगून ठेवतो.
त्याचं काय म्हणजे मालक, त्याचा असं आहे
असं खुल्यागत काय करतायसा?
नको नाही मालक, पगार म्हणजे पगाराचे पैसे पुरत नाही.
पगार पुरत नाही का पगाराचे पैसे पुरत नाही?
ते तो म्हणजे पैसे पुरत नाही.
नाही म्हणजे दोन्ही पुरत नाही.
मग काय मला ऐकायला काढतायसा?
तुमच्यासारख्या जुगाराला कोण नेणार?
तुम्हाला ऐकून आम्हाला काय मिळणार?
आरामखोरानो, कोण फोडून ठेवून जास्त बोलशील तर.
हो अरे तुम्ही जिकायच्या गोष्टी केल्या.
आम्ही काय बोललो का? आम्ही पगार वाढ मागतोय.
अहो कामाला लागल्यापासून तुम्ही पगारवाढ दिलीच नाही ना.
होय, त्या बाने तर दिली होती का पगार वाढ?
ती गिरणी असती तर नक्कीच दिली असती.
होय, वर बोनस दिला असता.
अहो तीच कोणतं मागायचं दुसरं काय? तवा म्हणतो आपलं
पगार वाढून द्या.
हे बघा, तुम्हाला पगार वाढ मिळायची नाही. राहायचं असलं तर राहावा, नाही तर चालतं वा बरं.
सांगतो हा.
होय होय चालतं वा. पगार वाढ मागताय का? चाल्या हो. पुन्हा पगार वाढ मागशीला तर कमरात लाथा घालीन.
मालक जुगारात एवढे पैसे घालवता.
जरा गरीबाकडे बघा की.
तर मगापासून काय कांडी सांगितलं होय? गिरणी बंद करा आणि गुमान चालतं वा. आणि उद्या येवर यायचं नाहीतर
लाता झाला आमच्या कमरेचा दुसरा काय उपयोग आहे?
होय.
डोळं फुटलं काय तुमचं? ठेव कबाड आपलं ठेवा.
आलात का रे?
आलं चल मावशी, आले माझी आली.
या.
अरे मालकाला असा दम दिलाय, असा दम दिलाय
ते आम्हीच दमलो बघ.
तू गप रे, तुझीच माझी बॉम्ब बांधते.
तू गप हर्या, ह्याला सांगू दे. हा सांग बाबा.
काय मावशी, असा दम दिलाय मालकाला, असा दम दिलाय.
अरे ते कळलं, मोर सांग की.
मोर काय, असा दम दिलाय मालकाला.
लई बॉम्ब आलं.
बोंबाला पण ते घाबरू.
म्हणजे वराडलं
हा बाबा वरडलं पण घाबरू ना. हा मी मालकाला म्हणलं, ए मालक चालबाजी नाही पाहिजे, हा पगार वाढ पाहिजे म्हणजे पाहिजे. आपला
हा असा बोलला खरा, पण मालक तारकन उठलं.
पळालं, घाबरलं ना.
असं? अगो भैया, मालक लईच घाबरला म्हणायचा. हर्या, कवापासून पगारवाढ देतो म्हणाला?
पगार वाढ होय म्हणजे मला ऐकूच नाही आलं बघ नीट.
देतो म्हणला,
म्हणजे तुमचा मालक सुधारला म्हणायचा.
सुधारला म्हणजे आपण दमच तसा दिलाय. हा
कधी मिळणार पगारवाढ?
मला वाटतं ह्या महिन्यात मिळेल.
नाही तर पुढच्या महिन्यात मिळेल. मालकावर आहे ना, आपण कसं बोलायचं हा
किती मिळणार?
खरं म्हणजे मावशी,
तू कुठे ऐकले मावशे बघ.
तू विसरला.
हा ना, हा ना.
हात तुमचा मुर्दा बसवला भिताडाला टेकून मला बनवता होय?
काय झालं ग मावशी?
आता तो सागऱ्याचा मारती येऊन सांगून गेला.
काय म्हणला?
तुम्हाला लाता घालायच्या तेवढ्या बाकी ठेवल्यात. चला उठा गिळायला.
मेलं मेलं.
सगळ्याच्या मावशीला ना असा धोंडाच मारतो लांबून.
या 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 नारायणराव, या या. अहो तुम्हीच नारायणराव. आता ज्याच्या त्याच्या मानाप्रमाणे हाक मारली पाहिजे. हो हो हरिहरराव, उठा उठा.
काय ना ना उगीच कशाला खुर्ची बिर्चीचं खोळ उगीच काहीतरी.
तो तुमचा मान आहे. ताने एक तराटा नाचणं.
तराटा कशाला? हो, ज्याच्या मानाने बसावं माणसानं.
ताने राहून दे. बर, नोकरी कशी काय आहे तुमची?
आमची नोकरी
बरी चालली, छान चाललेली.
बर, बढती बिडती कवा मिळते?
अजून मधून मिळते आम्हाला. अजून
बर, साहेब कसा काय?
साहेब ना, साहेबाला पोचावलं
दवाखान्यात.
दवाखान्यात
शिक होता, येताना भेटून आलो. हा, फार आमच्या प्रेम.
बर, माणूस बोलाय चालायला कसा काय?
काही विचार नाही झाला. आमचा साहेब बोलायला लागला ना की बाकीचे सगळे चालायला लागतात बघा.
फार चांगला.
बर, चहा घेऊन येतो.
हा
ताने
नोकरीबद्दल नानाशी काय बोलायचं नाही येडे.
असं असं कसं?
गप तोंडात येईल तुम्ही.
अरे चला, आज ना उद्या नानाला कळाल की.
काय म्हणतात?
चहाच नको म्हणतोय, दुसरं काय. अरे मी म्हणलं नानाने प्रेमाने केलाय, नानाचा मान ठेवायला नको. म्हणजे
नको म्हणत्या, मग राहून दे, तुम्ही आम्ही घेऊया.
नाही नाही, मी घेतो की. नाही म्हणजे तुमचा मान ठेवला पाहिजे.
गप. हा. हा. हा, नाना तुम्ही का चहा घेत?
मी चहा घेतो, पण क बशा तुम्ही.
हा.
हो हो बाबा हो हो या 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 या. असं आपल्या खात्यातला माणूस आहे. बिस्किट खा, बिस्किट. या.
या या.
तेच म्हणतो.
काय
नाना लय वाईट झालं बघा.
काय झालं?
अहो, दोघांना बी डिसमिस केलं ना हो खात्यात ना.
काय म्हणता?
तर हो, साहेबाला मारलं ना हो दोघांनी मरूस तर.
हा?
उगाच रे दवाखान्यात.
चला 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 उठा.
कुठं जाऊ?
चला. हा, नाही नाही, मांजर पोळात नेऊन घालतो तुला. ठेव दे त्याच्या.
हा?
तू का बस हात जा घरात. चल, चला ना. हा, इथे कुठे नेतोस? हा.
हे नाऱ्या, हे ते महिपत म्हणजे येडच आहे. नाही ते सांगत बसलं रे.
कुणी बोलावलं?
म्याच बोलावलं.
नाना कशाला काढलं त्याला बाहेर?
अगं असं काहीतरी केलं तरच त्याला जिद्द येईल, काहीतरी करल तो. हा, रडाय काय झालं? चल बघू आत चल.
गप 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 गप, रडू नकोस, डोळे सुचतील ना.
कसं होईल रे माझं? नाना तर एक सबूत बी ऐकून घ्यायला तयार नाही. कालपासून लई संतापलाय, सारखा गुरगुरतोय.
एक बरं झालं, नुसताच गुरगुरतो. दुसरं कोणी असता आणि डोक्यात दगड घातला असता तर तुझी माझी भेट झाली असती का?
नाना म्हणत होता पुन्हा दारात दिसला तर तंगडच मोडीन म्हणून.
कुणाचं? तुझं?
अरे मुर्द्या, माझं नाही तुझं. मग आता काय करायचं रे आपण?
मी शोधतो की नोकरी, तू का काळजी कर.
खरंच मिळेल का तुला नोकरी?
आता पोटासाठी नाही पण तुझ्यासाठी शोधलीच पाहिजे.
सरपंचला जाऊन भेट की.
हा हा हा, त्याला पुन्हा भेटून समजून सांगतो.
पण रुबाबाची पाहिजे हो.
रुबाबाची मिळेल की मिळेल. आणि एकदा नोकरी लागली की आपण पळूनच जायचं.
खरंच पळून देशील मला?
मग पळायची प्रॅक्टिस आहे मला. पोलीस खात्यात होतो ना, तिथं बंदूक घेऊन पळायचो. आता तुला पळून घेऊन जाईल.
शाळेला माफच नाही तो.
मास्तर मास्तर, हो मास्तर,
हो मास्तर. नमस्कार नमस्कार, या या. हो ते शिकवणीला चालली तिथे. बसा. हा, हिंदी शिकवतो, मराठी शिकवतो, संस्कृत शिकवतो, सगळ्या भाषा शिकवतो.
हो
हो, तिसरीला तीन रुपये, चौथीला चार रुपये, पाचवीला पाच रुपये, आणि तुमची बायको असेल तर एक रुपया घे.
हो.
हा, म्हणजे तरुणाची पोरगी असेल तर फुकट.
नाही, मग वर आपल्याला दोन रुपये देते. काय मास्तर, आम्ही आलोय भलत्याच कामात. हा, आम्हाला काय पाहिजे?
आम्हाला बोमा बोम पाहिजे.
अहो म्हणजे काय मिरवणुकीचा असा संप केलाय आम्ही.
मिरवणुकीत असं काहीतरी जोरदार पाहिजे.
म्हणजे मिरवणूक असं म्हणजे मिरवणूक निघाली की मग अश्रू लाठी मार, गोळी मार, ठो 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 अहो याची बाबा बॉम्ब पाहिजे मग.
अरे गाढवाडो, मग घोषणा म्हणा की.
हा, हिंदीत पाहिजे.
हा होय, वरडायला बी लय जोर येतो बघा.
हिंदी लय जोरदार असते घोषणा. बस.
होय होय, नाही मी घोषणा लिहून देतो, पण म्हणजे
हा
हा ते ते आणलंय ना.
हे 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 फुकट फुकट काम करून घ्यायचं आम्हाला सवय नाही.
हा, ए आपल्याला नाही आवडत.
मग देतो की आत्ता घोषणा लिहून देतो.
त्याच्यात काय
कुठे संप आहे तुमचा?
पिठाच्या गिरणीत.
हा झालं जोरदार मालकाचं वाटलं कर.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, अनाज की चक्की नहीं चलेगी.
हा, नहीं चलेगी नहीं चलेगी.
पिठाची गिरण नहीं चलेगी,
येडे हिंदी अनाज की चक्की नहीं चलेगी नहीं चलेगी.
हाँ, अनाज की चक्की नहीं चलेगी.
हा, दुसरी काय अर्जन माणूस हो, भसाभस भसाभस घोषणा करतो राव.
वा वा वा, दुसरी. खरं सांगू का, ममाला असताना तर लय भाव उठला.
बाबा खरंच. दुसरी
मालकशाही मुर्दाबाद, पगार वाढ जिंदाबाद.
असं दळल मालकशाही मुर्दाबाद, पगार वाढ जिंदाबाद. शाबास. चांगली घोषणा, घोषणा चांगली. तिसरी काढ.
तिसरी चांगली तिसरी काढू.
वा वा, हुशार माणूस आहे राव.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
त्याला मातीत मिळवलं.
हमसे जो टकराएगा,
अरे मट्टी में मिल जाएगा,
हमसे जो टकराएगा जाएगा.
अरे मट्टी में मिल जाएगा.
मस्त मस्त आनंद वाटला. काय हिंदी पॉवर माणसाचं राव.
मग खरं सांगू का मास्तर, तुम्ही हिंदी पिक्चर मध्ये गेलात ना तर जन्माचा दरिद्र फिटल.
हा हा, काय चिकना दिसतोय राव.
अरे चिकना राजेश खन्नाचा बाप दिसतोय.
एवढं म्हातारड.
अरे बोलायची पद्धत
हा,
शिकवणी वाटत.
फुकटची का रुपयाची?
छे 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 छे, ज्ञानार्जन हेच प्रीत आमुचे. तुला काय कळलं?
नाही बाबा, मला नाही कळत.
मरू जाऊ दे, तुम्ही आमचं लाख मोलाचं काम केलंय बा.
आपलं काय करायचं?
असं
त्या कागद हा आलं द्या, आलं द्या.
हा आम्हाला फुकटचं काम कुणाचं बी नको, उपकार नको.
नको आपलं नको, फुलं फुलाची पाकळी द्या ना.
पिढ्या, ही माझी गुरुदक्षिणा. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
काय म्हणलं? जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
जो हमसे भी टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
ए, काय ओरडतोय तुझा बेंबीच्या देठापासनं?
बघ आमचा मोर्चा काय जोरदार आहे.
कसं काय हिंडता रे एवढं उन्हात ना?
अरे आज आमचा संप आहे.
मग त्यासनी एवढं ओरडा लागतंय होय?
मग लोकांच्या कसं ध्यानात येतात संप आहे म्हणून.
संपानं काय होते अरे?
काय होतं, पगार वाढ मिळते, रुबाब वाढतो.
हम्म, मग आज गिरणीत जायचं नाही रे?
अरे हॅट, संप म्हणजे गिरणी बंद, काम बंद.
मग कसा काय वाढणार र तुमचा पगार?
आईला खुली आहे तो पुढे सांगितलं. आगे फोटो मत बोलत.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे
अरे नार्या, अरे नार्या, गिरणी मालक मुर्दाबाद, गिरणी मालक मुर्दाबाद. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे अनाज की चक्की नहीं चलेगी. काय नाही रे, जरा चला थांब. काय खुली नाही बाई. काय पोरं पळाली ना.
हा, भुका लागल्या. हरिया नार्या, हरिया नार्या, हरिया नार्या,
अरे मूर्त्या, उघडते गिरणी.
जिंदाबाद, जिंदाबाद. गिरणी बंद, काम बंद.
कवापासून ताट करत उभं राहिले मी. ए संपवाल्यानो, माझा आधी तळून द्या, माझ्या घरात पीठ नाही.
गिरणी बंद, काम बंद.
अरे जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा. अरे नार्या जिंदाबाद, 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 अरे नार्या.
जो हमसे टकराएगा मट्टी में मिल जाएगा. काय रे, गिरणी का उघडली?
आज संपावर आम्ही गिरणी बंद, काम बंद. पगार वाढ दे दो, वरना खुर्ची छोड़ दो. पगार वाढ दे दो, वरना खुर्ची छोड़ दो.
बऱ्या बोलाने गिरणी उघडायला तर कमरेत लाथा घालली एकेकांच्या.
आम्ही संप केलाय मालक, एक नाही दहा लाथाना, पण गिरणी आम्ही नाही खोलणार.
होय, पगारवाढ आम्हाला पाहिजे.
खाऊन खाऊन मास चढलाय होय तुम्हाला.
मग मालक, आम्ही आता संपाचा हत्यार तुमच्या उपास केलाय. हात काय
असं काय असं काय मग मी बी तुमच्यावर बेकारीचा हत्यार उपसतो आता.
मालक, गिरणी खोलणार का नाही? गिरणी खोलणार का नाही? गिरणी खोलणार का नाही?
असं काय ग्राम चाल्या मीच गिरणी उघडतो.
चाव्या मिळणार नाही.
संपया नाही उघडणार.
चाव्या मिळणार नाही.
मला वाढवायची कुणाची ताकद आहे?
मालक, मालक मुर्दाबाद, मालक मुर्दाबाद, हऱ्या नाऱ्या जिंदाबाद, हऱ्या नाऱ्या.
गुमान बाजूला व्हा, ते फुकट मरशीला.
राव, मेलं तरी हरकत नाही. लोक म्हणतील हऱ्या नाऱ्या हुतात्मा झाला. आणि मग तुम्ही त्या रस्त्याला नाव द्या हऱ्या नाऱ्या चौक.
ते काय अरे धर्मा पांडा, चिकट तुटेल तुला ह्या माकडाची.
कोण माका तू रेडा आहे?
झोप. भांडवतात कशाला? हात वळा कुत्र्यासनी. हऱ्या नाऱ्या काम देऊ नका. आजपासून तुम्हाला मी कामावर कमी केलेला आहे.
मला तसं करता येणार नाही.
आम्ही संप केलाय, तुम्हाला शरण आलंच पाहिजे.
कामगारांच्या एकजुटी पुढे तुम्हाला नमलं पाहिजे.
मुंबईच्या कामगारांनी संप करून पगार वाढ मिळवली,
बोनस मिळवला.
मी तुम्हाला काय बी देणार नाही आणि कामावर बी ठेवणार नाही.
काय बी देणार नाही,
कामावर ठेवणार नाही.
होय,
मग संप करून आम्ही काय ठक मारली काय?
थक मारायचं झुमका गावा, तुमचा संप गेला खड्ड्यात.
तुम्हाला तसं म्हणता येणार नाही. पुढाऱ्याने सांगितले की संप केला की समजा काय मिळतं.
राव, आमचं सोडा, आपण निदान पुढाऱ्यांचं ऐका.
तुमच्या पाया पडतो, त्यांचं म्हणणं खरं करा.
कोण कुठला पुढारी वळखत नाही मी त्याला.
ओळखत नाही तरी पण त्यांचं म्हणणं ऐकायचं नाही असं थोडंच आहे. मिस्टर छबुराव, इंदिरा गांधींना तुम्ही ओळखता नाही? मग त्यांचे हुकुम कसे ऐकता? गपचूप.
गुमान फाटकाच्या बाहेर जावा तर मराठोर मार खाचला. धर्मा पांडा ढकलून द्यायच नाही. जा, हा चालता इथनं.
मला बरं नाही केलं आहे, देव बघून घेईल तुम्हाला.
जा.
छबुराव, तुम्हाला जेवढे पैसे घालवतो आम्हाला दिले तर आम्ही दुवा तरी दिला असता.
हर साल्यातली. काय
बाबा.